फूड आफ्टरनून फूडीज, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज मी तुम्हाला एक भन्नाट चवीचा पिझ्झा खायला घेऊन आलो आहे. आणि पिझ्झा हा तसा बघायला गेलं तर पाश्चिमात्य पदार्थ, तो ज्यावेळेस भारतामध्ये आला तो ओरिजिनल फॉर्ममध्ये असेल. त्याच्यानंतर बरेचसे वेगवेगळे चेंजेस या पिझ्झामध्ये झालेले आहेत, जसं की डो पिझ्झापासून ते आजपर्यंत बनणारा तो बेस पिझ्झा इथपर्यंत तो पिझ्झा आलेला आहे. पण त्याच्यामध्ये आपल्या भारतीयांचं एक टॅलेंट म्हणलं तर त्याच्यामध्ये व्हेरिएशन किंवा वेगळं काहीतरी करण्याची एक भारतीयांमध्ये एक धमक असते. तीच धमक म्हणजे आजचा जो पिझ्झा मी खायला आलो आहे तो पिझ्झा गव्हाच्या पिठापासून बनणार आहे. म्हणजे 95% त्याच्यामध्ये गहू आहे आणि हलकंसं 5% त्याच्यामध्ये मैदा आहे. आणि नाहीतर पूर्ण तसं बघायला गेलं तर पिझ्झा हा मैद्यापासूनच बनतो. तसा पिझ्झा न बनवता या इंजिनिअरिंग भावाने मस्त हा आपला गव्हाचा पिझ्झा तुमच्या चवीला घेऊन आलेला आहे आणि तोच पिझ्झा मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याची चवसुद्धा आपल्याला चाखायची आहे. तर जास्तीचा वेळ न करता बघूयात हा पिझ्झा कसा बनतो आहे आणि त्याची चव कशी आहे. करूयात आपल्या या आगळ्या वेगळ्या पिझ्झाच्या व्हिडिओला सुरुवात. तर फुडीज, पुण्यामध्ये पहिला गव्हापासून बनणारा पिझ्झा खायला मी आलो आहे RDGS पिझ्झाला. आणि या पिझ्झाचं जे लोकेशन आहे ते म्हणजे भक्ती दर्शन सोसायटी, रामनगर, पिंपळे गुरव या ठिकाणी हा पिझ्झा आहे. याचा पत्ता पूर्ण मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, सोबत कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे. आणि हा पिझ्झा 95% गव्हापासून आणि 5% मैद्यापासून बनवला जातो. आणि या ठिकाणी अशी छोटी छान अशी बैठक व्यवस्थासुद्धा आहे. आणि या भावानं इंजिनिअरिंग करून त्याच्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. आणि त्यांचं हे ओपन किचन आहे, जिथं तुम्हाला पिझ्झा कसा बनतो किंवा कसा बनवला जातो ते सुद्धा बघायला मिळेल. आणि किचनसुद्धा एकदम छान असं साफसुथरं आहे. तर आता बघूयात इथले पिझ्झा कसे बनत आहेत.
नमस्कार, माझं नाव ऋग्वेद गोसावी. तर हा माझा नवीन जो ब्रँड आहे RDG slice of heaven, जिथं मी युनिक स्टाईल पिझ्झा मी प्रिपेअर करतो. माझी युनिकनेस अशी आहे की मी होल व्हीट पिझ्झा देतो. तर मग चला बघूया आता माझं स्पेशल पिझ्झा मी एक तयार करतो आहे. बरेच आहेत पण त्यातला एक मी आज तुम्हाला करून दाखवतो. तर हा डो आहे आपला, हा दररोज मी माझ्या स्वतःच्या हाताने त्याला हे करतो. आता आपण लार्ज पिझ्झा बनवतो इथं.
तर तुम्हाला गव्हाचा पिझ्झा का बनवा वाटला आणि तो बनवताना काय काय अडचणी आल्या?
तर सुरुवातीला मी मैद्यातनंच सुरुवात केली होती, पण नंतरनं लोकांचे जे हेल्थ इश्यूज ज्यातनं रेज होत होते की टॉसवर जात होतं, तर मैद्यामुळं बऱ्याच लोकांना अपचन किंवा बाकी सारी गोष्टी सामोरं जावं लागत होतं लोकांना. तर म्हणलं आपण थोडं गव्हाचा आधार घेऊ की आता भारतीय संस्कृतीत गहू हा खूप महत्त्वाचा आहे. तर मग म्हणलं की आपण गव्हाच्या ह्याच्यातनंच तयार म्हणजे पिझ्झा तयार करू की लोकांना आपण गव्हाची पद्धत लावू. आता बाहेरचे ब्रँड हे मैदा घेऊन आले, आपण म्हणलं आपला गहू आपण प्रमोट करूया. म्हणून ही अशी माझी ही होती इच्छा होती आणि तोच प्रयत्न होता. मग तो प्रयत्न करता करता आज आपण तो प्रयोग जो मी केला की काही जण म्हणतात की गव्हाचा पिझ्झा होऊ नाही शकत, तर मग तो प्रयोग मी केला, किती रेशिओ काय, पाण्याचं कसं काय, परत काही गोष्टी किती जायला हव्या. मग हे आपण without any additive, anti caking agent किंवा डो इम्प्रूव्हर न वापरता ही आपलं टोटल नॅचरल प्रोसेस आहे. म्हणून याचीही काळजी घेतली की प्रिझर्वेटिव्ज नाही गेले पाहिजे. म्हणून आता जो प्रोडक्ट आहे आपला तो आता छान रिस्पॉन्स आपल्याला त्याला मिळतो आहे लोकांकडून.
तर आता कुठला पिझ्झा बनतोय?
हा आता म्हणतो Italian chicken
Italian. Okay. Authentic pizza खरं तिथं सुरू झाला होता, पण त्याच्यामध्ये व्हेरिएशन किंवा त्याचा बेसच जो बदललाय तो आपल्या भारतामध्ये म्हणजे आपणच तुम्हीच बदलवलाय.
व्हेरिएशन ही आपण बरोबर. <laughs>
चला, ऑथेंटिक सोबत एक चेंज, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला या पिझ्झामध्ये पाहायला मिळतील.
नक्कीच. आपला हा पिझ्झा लहान मुलांपासनं ते मेन म्हणजे जे सगळ्यात चुजी असतात ते असतात की आपले आजोबा लोक, की बाबा सगळ्यांना पचावा असा पिझ्झा आहे.
ओके, म्हणजे सगळ्यांना पचावा असा हा.
तर कसं असतं की वयस्कर लोकांना खूप जड जातं बाहेरच्या गोष्टी, पण मग आपल्याला त्यांच्याकडनं पण छान प्रतिसाद मिळाला आहे.
आता पिझ्झा सॉस जो आहे तो तुम्ही स्वतः बनवताय?
स्वतः बनवतो.
ओके. शक्यतो सगळ्या गोष्टी तुम्ही बनवण्याचा प्रयत्न केलाय.
हो
तर तुम्ही यापूर्वी काही क्लाउड किचन वगैरे चालवत होता?
हो, मी सुरुवातीला क्लाउड किचनच करत होतो, तेव्हा माझं शिक्षण चालू होतं. पण नंतर ना आपल्याला रिस्पॉन्स चांगला भेटला, खूप छान भेटला. मग नंतर ना आपण पुढची पायरी आपण घेतली मोठा व्यवसाय करण्याची.
मोठा व्यवसाय करण्याची.
आणि कस्टमरसुद्धा आत्तापर्यंत तीन महिने झाले मला, 3 महिन्यात अशी कुठलीही कंप्लेंट नाही आली की तुमचा पिझ्झा किंवा असा आहे किंवा तसा आहे. म्हणजे सगळ्यांकडनं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे, ह्याचा मला खूप अभिमान आहे.
अर्थातच तुम्ही काहीतरी लोकांना नवीन देताय आणि ते पण एकदम छान देताय, त्यामुळं लोक नक्कीच ॲप्रिशिएट करतील.
हो तर आपण हे लिक्विड चीज वापरतो आहे. काहींना असं वाटतं की काहींना असं वाटतं नाही म्हणता येणार, बरेच लोक मेयोनीजचा वापर करतात आजकाल, ज्याने अजून चीजच्या नावाखाली, तर ते न करता आपण सगळ्या गोष्टी हे प्युअर वापरतो.
चीजच्या नावाखाली. बरोबर.
आणि आपले बरेचसे बेस्ट बेस्ट पिझ्झा आहेत, त्यातलं एक करतोय. आणि मेन म्हणजे आपले जेवढे पिझ्झा आहेत त्यात सगळे वेगळे वेगळे आहेत. कुठली अशी गोष्ट नाही आहे की आपण त्याला रिपीट केलेली आहे, नाही का. हे बघा, हे फ्रेश चॉपिंग असते सगळे गोष्टींची. आता आपण पहिला कांदा टाकूयात. कांदा तर हा तर भारतीयांचा सगळ्यात प्रिय <laughs> प्रिय जोडीदार म्हणजे कांदा. दुसरा आहे येल्लो बेल पेपर. एक्झॉटिक भाज्यांचा खूप वापर करतो आपल्या पिझ्झामध्ये. आपला रेड बेल पेपर आणि जाते ब्रोकोली. आपण हा जो इटालियन पिझ्झा आहे तो त्या म्हणजे आता बोलू, हा जो इटालियन पिझ्झा आहे त्यात ऑलमोस्ट सगळे एक्झॉटिक वेजेस आपण टाकतो, जेणेकरून पूर्ण फायबर रिच एखाद्याला अशी मील मिळेल, अशी फायबर प्लस प्रोटीन. जर इटालियन चिकन घेतलं तर तुम्हाला प्रोटीन जर तुमचं रिक्वायरमेंट पूर्ण करायचं असेल तर चिकनही आपण त्यात टाकतो, म्हणून पॉवर पॅक होऊन जातं. चेरी टोमॅटोज आणि मशरूम्स. हा आपला सगळ्यात मोठा पिझ्झा आहे 12 इंचेसचा. आणि <laughs> मी व्हिडिओपुरतं बोलत नसून ही टॉपिंग आपली तुम्ही ॲज अ कस्टमर जरी आलात तरी मी एवढीच देणार आहे. फ्रेश चिकन आहे, आपण दररोज आणतो आणि दररोज आपण असं मॅरिनेट करून ठेवतो. आणि आपण आपली पद्धत वेगळी आहे चिकन टाकायची. आपण रॉ चिकन यूज करतो इन्स्टेड ऑफ कुक. काय होतं त्यांनी की ज्युसीनेस त्या चिकनचा राहतो, म्हणजे एकदा कुक करून परत एकदा टाकलं तर ते रबरसारखं लागतं, तेल न लागतं आपण
ओके. ड्राय लागण्यापेक्षा ते जरा ज्युसी लागायला.
हां ज्युसी लागतं आणि ते पिझ्झा त्या ह्याच्यात कुक होतो त्या ज्युसेसमध्ये. म्हणजे कुठलीही गोष्ट असं किंवा
प्री कुक वगैरे असं.
प्री कुक वगैरे असं काही नाही, म्हणून वेळ लागतो पण
नाही, छान आहे. हम्म, हम्म. नाही, मुळातच कसं आहे, चांगल्या गोष्टी खायच्या म्हणलं तर वेळ द्यायलाच पाहिजे.
वेळ द्यायलाच पाहिजे.
ह्या पिझ्झाची प्राईस काय?
या पिझ्झाची प्राईज आहे 750.
बापरे, वर्थ it आहे
वर्थ it आहे. आणि
कारण टॉपिंग्स आणि त्याच्यावरचं जे चिकन जर बघितलं तर ते भरपूर येऊन गेलेलं आहे. आणि साधारण किती लोकांसाठी हा पिझ्झा आहे?
आणि हा 3 ते 4 लोक आरामात खातात.
वा, ग्रेट.
यात आपल्याकडे तीन व्हेरियंट आहेत, स्मॉल, Medium, large.
मीडियम, लार्ज.
मग एकासाठी स्मॉल पुरेसा आहे. फायनल झाला आहे. आता आपण बेक करायला टाकूयात.
साधारण बेक व्हायला किती वेळ लागतोय?
10 मिनटं. जर खूप लोड असेल, असं मोठा पिझ्झा असेल तर 12 मिनटं.
ओके.
चला, आपला पिझ्झा तयार आहे, बघूयात. हा बघा.
वाह,
हा आहे इटालियन चिकन.
एकदम हेवन, एकदम गरमागरम जबरदस्त.
आपण कट करू याला.
गाईज, हा पिझ्झा गव्हापासून बनलेला आहे, मैद्यापासून नाही. मस्त डो पण किती छान असा राईस झालेला आहे बघा. परफेक्ट पिझ्झा आहे. त्या दादानी मगाशी बोलल्याप्रमाणे चिकनचे ज्युसेस तुम्हाला याच्यामध्ये दिसत असतील, त्यामुळेच ते रॉ चिकन होतं.
आता कुक होऊन आलेला आहे.
एक्झॅक्टली.
असा क्रिस्पी असा चिकन पिझ्झा झालेला आहे आपला इटालियन. खूप हेवी आहे.
वा.
त्यासोबत आता आपण घेऊ, शक्यतो याची गरज लागत नाही, पण तरी देतो, लोकांना जी सवय झाली आहे. <laughs> Enjoy meal. सांगा आम्हाला कसं वाटलं तुम्हाला पिझ्झा. आता हा आपला पनीर मखनी पिझ्झा आहे. परत अजून हा चिकन पेपरोनी आहे आणि आपला हा स्लाइस ऑफ हेवन स्पेशल व्हेजमध्ये जो आहे तो हा आहे. याच्यावर अजून बरेचसे टॉपिंग येणार आहे, ऑलिव्ज आणि ॲलपिनो.
तर फुडीज, मस्त हा इटालियन चिकन पिझ्झा तयार आहे, जो गव्हापासून बनला आहे. आणि हा कसा बनतो, याच्यामध्ये टॉपिंग काय काय ते सगळं आपण बघितलेलं आहे. आता वेळ झाली मस्त हा पिझ्झा ट्राय करायची. आणि त्या दादानी म्हटल्याप्रमाणे वरून सॉस किंवा काही अजून टाकून खाण्याची गरज नाही, तर मी असाच हा पिझ्झा टेस्ट करतो. वाह, हो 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 हो, एकदम हटके मस्त असा इटालियन पिझ्झा म्हणलं की हे असं व्हायला पाहिजे बघा, कारण डो मस्त बनणं ही याची खासियत आहे. आणि हा या गव्हाच्या पिझ्झाचा पहिला बाईट.
परफेक्ट पिझ्झा आहे आणि गव्हाचा पिझ्झा खातोय असं आपल्याला अजिबात जाणवत नाही. टेस्ट एवढा भारी आहे आणि जो बेस बनवला आहे तो सुद्धा खूप छान बनवलेला आहे, एकदम परफेक्ट कुक आहे, खूप छान. आणि या पिझ्झाला प्रॉपर असा क्रस्टसुद्धा आहे जो एकदम क्रंच आवाज येतोय. तर आत्ता जो पिझ्झा मी खाल्ला तो इटालियन स्पेशल चिकन पिझ्झा होता आणि व्हेजवाल्यांसाठी या ठिकाणी पनीर मखनी पिझ्झा जो इंडियन स्टाईलने, म्हणजे मखनी म्हणजे ही इंडियाची स्टाईल किंवा इंडियाचा प्रकार, आणि त्याचा हा मस्त असा हा पिझ्झा, हा याचा पहिला बाईट. एक नंबर. पनीर जे मॅरिनेट केलेलं आहे खूप छान मसाल्यामध्ये केलेलं आहे आणि मखनीचा जो एक एकदम जबरदस्त फ्लेवर आहे ना तो याच्यामध्ये लय भारी आहे, नाद आहे. मला तर हा पिझ्झा भरपूर आवडला आहे. तर यांचा आणखी एक स्पेशल पिझ्झा म्हणजे चिकन पेपरोनी जो मस्त असा आलेला आहे, हा सुद्धा इथं तुम्ही नक्की ट्राय करा. आणि या ठिकाणी पिझ्झा जो आहे तो तुम्हाला गव्हाच्या बेसपासून बनवून दिलेला आहे आणि तो खरंच जबरदस्त चवीचा बनवला आहे. एकदम वेगळं काहीतरी खायचं आहे किंवा वेगळा पिझ्झा ट्राय करायचा आहे तर तुम्ही हा गव्हाचा पिझ्झा खायला या RDGS slice of heaven, आणि खरंच स्लाइस ऑफ हेवन आहे, छान पिझ्झा आहे तिथं. तर हे पिझ्झा खाण्यासाठी नक्की तुम्ही या पॉईंटला भेट द्या आणि तुम्हाला हा पिझ्झा कसा वाटला ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.